ठरलं तर मग या मालिकेच्या एकवीस ऑगस्टच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला ट्विस्ट बघायला मिळणार आहे. महिपत गेला असतो जेलमध्ये, तिथे साक्षी समोर तो प्रियाला एक चिठ्ठी दाखवतो, ज्याच्यामध्ये काही नावं लिहिली असतात, सरंजामी, मधुभाऊ वगैरे, आणि त्यांच्या नावावर फुली मारली असते. आणि तो चिठ्ठी दाखवत म्हणतो, हे नावं आणि त्याच्यावर फुली हे दाखवतात की ही माणसं आता जगात नाही किंवा यांच्यावर हल्ला तरी झालाय. आणि साक्षीला म्हणतो, साक्षी मी तुला इथून बाहेर तर काढणारच काढणार आणि हिला सुद्धा बाहेर गेल्यानंतर मात्र हिच्या पण नावावर एक फुली येणार, कारण अर्जुन आणि त्याच्या बायकोपर्यंत पोहोचण्यासाठी मला प्रत्येक पायऱ्या चढायच्या आहेत. आणि हे ऐकल्यानंतर मात्र प्रियाची जी भंबेरी उडते ती बघायला खूपच मजा येते. आणि तिकडे मात्र सुभेदारांच्या घरी आपल्याला दिसतं की अस्मिता अर्जुन म्हणत असते की कल्पना म्हणजे मम्मा आणि सायलीला कसं एकत्र आणायचं आणि मम्माचा विश्वास कसा परत मिळवायचा हेही कळत नाही. पप्पांनी म्हणजे डॅडने खूप सारे प्रयत्न केले पण त्यांचे सगळेच प्रयत्न अपयशी ठरले. मग अर्जुन एक आयडिया देतो, तो म्हणतो की ममाला सायलीला बोलायचं नाही, पण सायलीला दुसरं कोणी बोललं तर मात्र तिला त्रास होईल. याच्यापुढे तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघेही सायलीला टोमणे मारायला सुरुवात करा. म्हणून ते तिघेही हातामध्ये हात घेतात आणि ठरलं तर मग म्हणतात. तेवढं तिथे ते सायली आणि ती त्यांना अगदी उत्साहाने विचारते, तुम्ही सगळे हातामध्ये हात घेऊन करतात तरी काय? याचं उत्तर आपल्याला उद्याच मिळेल. तर उद्याच भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आणि तुम्हाला काय वाटतं, आता अर्जुन लवकरच सायलीच्या तिच्या आईवडिलांची भेट घडून देईल का? कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.